नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी साऊथ स्पेशल लेमन राइस करते. अतिशय सोपा पदार्थ आहे, पौष्टिक आहे. तुम्ही तो लंचला वापरू शकता किंवा डिनरलाही वापरू शकता. करायला अगदी सोपा आहे. त्याला काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया.
मग.
हे बघा, इथे मी एक measuring cup long grain rice घेतला आहे आणि इथे साऊथ इंडियामध्ये कोलम वापरतात, पण मी इथे लॉंग ग्रेन राईस घेतला आहे. हा मी 1 मेजरिंग कप घेतला आहे, स्वच्छ धुवून एक 15-20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवला. आता हा मी राईस कुकरमध्ये शिजवणार आहे. आता 1 मेजरिंग कप घेतला आहे म्हणजे साधारण 2 मेजरिंग कप पाणी घालून तो मी राईस कुकरमध्ये शिजवणार आहे. पण तुम्ही जर साधा शिजवायचा असेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा मोठ्या पॉटमध्ये शिजवू शकता. आणि मग शिजत आला की त्याचं पाणी ड्रेन आऊट करून तो भात शिजला की मोकळा थंड व्हायला प्लेटमध्ये पसरून ठेवायचा. अशा तऱ्हेने थंड हा भात झाला की मग पुढे आपल्याला त्याचा लेमन राइस बनवायचा आहे. त्याच्यासाठी आणखीन काय काय लागणार आहे ते बघूया आपण. लेमन राइस म्हणजे तुम्हाला लेमन लागणार, म्हणजे लिंबू लागणार. मी इथे अर्धा लिंबू घेतलं आहे, कमी जास्त तुम्ही चवीप्रमाणे करू शकता. मीठ घेतलं आहे, काजू लागतील, शेंगदाणे लागतील, नंतर उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं जुलियन्स कापलं आहे. तर इथे उडदाची डाळ, चण्याची डाळ, लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. अतिशय कमी पदार्थ आहे पण अतिशय टेस्टी होतो हा भात. चला सुरुवात करूया आपण. हे बघा, भात चांगला मोकळा शिजला आहे आणि थंड करायला असा पसरून ठेवला आहे. आता याच्यावर मी थोडंसं तूप घालून पसरून घेते. अजून थंड होईल तो, छान स्वाद येईल. आता फोडणी करते मी भातासाठी एकीकडे. हे बघा, मोहरी तडतडली आहे. एक 2 टेबलस्पून मी गोडं तेल घातलं आहे. ते लोकं खोबऱ्याचं तेल वगैरे पण घालतात, पण मी इथे गोडं तेल घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि चण्याची डाळ बारीक केला आहे गॅस, हे चांगला लाल होईस तर परतून घ्यायचं आहे. लाल मिरच्या हे टाकून घ्यायचे, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि आल्याचं तुकडे हेही परतून घ्यायचे. खमंग वास येतो छान डाळींचा. आता हे झालं की शेंगदाणे, आणि काजू हे पण लाल होईस्तर परतून थोडंसं मीठ घालूया याच्यात, म्हणजे चव जरा ह्याला लागेल. भाताला मीठ वेगळं घालायचं आहे, थोडंसं घातलं तर हे तांबूस होईस्तर परतून घ्यायचं. हे बघा छान काजू आणि दाणे चांगले लालसर सगळी फोडणी छान झाली. आता हा जो भात झालेला आहे मोकळा तो याच्यामध्ये टाकून घेते मी. तर हाताने जरा मोकळा मोकळा करून टाकायचा आहे. बघा मोकळा झाला आहे चांगला. गॅस मी बंद केला आहे आणि मग ह्याच्यामध्ये आता गॅस बंद असताना हळद, नंतर लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि मग मिक्स करून, हवी तर वाफ द्यायची नाही तर झाला आहे चांगला शिजला आहे आणि वाफ द्यायची गरज नाही, मिक्स करून सर्व करायचं आहे आपल्याला. तर मी हळद घालते, बघा हळद घालते, हळद वरतूनच घालायची. तर चवीप्रमाणे मीठ आणि मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे तो घालून सर्व करायचा आहे. आणि हलक्या हाताने ते सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा मिक्स केला तो भात मोकळा छान झाला आहे मऊ, गरम गरम आता तो सर्व करते मी प्लेटमध्ये. हे बघा South Indian special lemon rice तयार आहे. बघा दिसायला कसा एकदम यम्मी दिसतोय की नाही. मी दह्याबरोबर तो सर्व करते आहे आणि थोडेसे फ्रायम्स इथे दिले आहेत. पापड तुम्ही देऊ शकता, थोडीशी तळलेली मिरची देऊ शकता, काही देऊ शकता. बघा कसा झाला, यम्मी दिसतोय ना एकदम मस्त कलरफुल. आणि लिंबू त्याच्यात व्यवस्थित असेल ना तर आणखीन तो टेस्टी लागतो, पटकन होतो. मी लेमन राईसचा केलेला व्हिडिओ आपण बघितलाच असेल. खूप छान होतो हा राईस. तुम्ही लंचला म्हणजे डिनरला कोणत्याही वेळेला वापरू शकता, पोटभरीचा होतो. आणखीन तुम्ही इतरही त्याच्यामध्ये काही भाज्याही वापरू शकता, पण लेमन राईसमध्ये लेमन घालूनच हा राईस करतात. त्याच्यामध्ये खोबरेल तेल ते लोक वापरतात, पण मी इथे साध्या तेलामध्ये केलं आहे. ते कोलम राईस वापरतात, थोडंसं व्हेरिएशन्स आहेत, पण लागायला फार सुंदर असतो तो. तर तुम्ही नक्की हा लेमन राईस करून बघा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.